श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मुलीची बाजू. श्रेयाच्या आयुष्यात तो दिवस अखेर उजाडला, ज्याची ती लहानपणापासून स्वप्न रंगवत होती. कॉलेज संपलं, नोकरी लागली, आता संसाराची वेळ आली होती. तिच्या आईवडिलांसाठी ही केवळ जबाबदारी नव्हती. त्यांच्या एकुलत्या एका लेकीला योग्य घर मिळावं, ही त्यांची आयुष्यभराची धडपड होती. घरात लग्नाच्या गडबडीला सुरुवात झाली होती. साडी दुकानात फेरफटका, सोन्याच्या दागिन्यांची निवड, पाहुण्यांच्या यादीचं ओझं, सर्वत्र गोंगाट सुरू होता. श्रेया हलकीशी लाजरी, पण मनात उत्साह दाटून आलेला. तिला आपला जीवनसाथी राजीव चांगला वाटत होता. व्यवस्थित नोकरी, बोलण्यात सोज्वळपणा, कुटुंब व्यवस्थित दिसतंय. पण साखरपुड्यापूर्वीच वरपक्षाकडून थोडीशी वेगळी हवा जाणवायला लागली होती. लग्नसमारंभ थाटामाटात हवा, सोन्याचे दागिने ठराविक तोळ्यापेक्षा कमी नकोत, हॉल पंचतारांकित असावा, असे संकेत येऊ लागले. श्रेयाचे वडील मनात थोडे खटू झाले. त्यांना ठाऊक होतं, हे त्यांच्या आवाक्याबाहेर आहे. पण मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांनी स्वतःला धीर दिला. त्यांनी कर्ज काढायचं ठरवलं, जेणेकरून श्रेयाला आयुष्यात एकही दिवस कमीपणाची जाणीव होऊ नये. दिवसेंदिवस घरात गडबड वाढत गेली. प्रत्येक खोलीत नवे कपडे, सजावटीच्या वस्तू, भेटवस्तूंचा ढिगारा जमला होता. श्रेयाची आई रात्री उशिरापर्यंत कामे करत असायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी हसतमुखाने पाहुण्यांचं स्वागत करायची. श्रेयाचं मन मात्र दोलायमान होतं. हे सगळं खरंच आवश्यक आहे का? ती स्वतःला प्रश्न विचारायची. पण लगेच विचार बदलायचा. माझं सुख हेच त्यांच्या कष्टाचं फळ आहे. साखरपुड्याच्या दिवशी राजीवच्या घरच्यांनी वरकरणी हसतखिदळत वातावरण निर्माण केलं. पण मध्येच कुणीतरी बोललं, लग्नानंतर श्रेयाने आपली नोकरीची कमाई घरखर्चासाठी द्यायला हवी. श्रेयाने हलकेच राजीवकडे पाहिलं. तो फक्त हसला, काही उत्तर दिलं नाही. तिला थोडं विचित्र वाटलं, पण त्या क्षणी तिने मनाला समजावलं, कदाचित तो तसा विचार करत नसेल. लग्नाच्या दिवशी गावभर मंगलध्वनी दुमदुमत होते. ढोल-ताशांचा गजर, फुलांच्या माळांनी सजलेले मंडप, वधूवरांची नावे लिहिलेली कमान, सर्वत्र आनंदाची लहर पसरली होती. श्रेयाने लाल रंगाची पैठणी परिधान केली होती. मोगऱ्याचा गजरा तिच्या वेणीत खोचलेला.
कपाळावर चमकणारी कुंकवाची रेष. आईने तिच्या डोळ्यांत बघितलं आणि नकळत अश्रू ओघळले. वडिलांनी मुलीचा हात धरून म्हटलं, "आमचं आयुष्य या क्षणासाठी होतं." राजीव घोड्यावर बसून आला. मित्रमंडळी त्याच्या भोवती नाचत होती. बँडवाल्यांच्या तालावर तो स्वतःही आनंदाने हलत होता. वरपक्षाच्या कपड्यांमधून, दागिन्यांमधून त्यांचा ऐटबाजपणा दिसत होता. पण बरोबरीने त्यांनी सूक्ष्मपणे संदेश दिला, आमच्या घरचा सन्मान राखायचा असेल तर अपेक्षांमध्ये कमी पडू नका. मंडपात श्रेया आणि राजीवने सात फेऱ्यांचा प्रण केला. पुरोहितांचे मंत्र, शंखनाद, पाहुण्यांची जल्लोषाने भरलेली नजर, सगळं काही जादुई वाटत होतं. श्रेया त्या क्षणी मनापासून विश्वास ठेवत होती की तिच्या आयुष्याचा नवा अध्याय सुखाचा असेल. लग्नानंतर सासरी गृहप्रवेशाचा सोहळा पार पडला. मापातील तांदूळ ओलांडून घराच्या आत पाऊल टाकताना श्रेयाच्या मनात उत्साह आणि ताण दोन्ही होते. सासूबाईंनी औपचारिक स्वागत केलं. पण पहिल्याच दिवशी त्यांनी सांगितलं, "आता घरातली सर्व जबाबदारी तुझी. ऑफिसचं काम असेल तर ते तुझं, पण घराकडे दुर्लक्ष नको." श्रेयाने मान हलवली. ती मनाशी म्हणाली, "मी जमेल तसं करेन. सुरुवातीला कठीण वाटेल, पण सगळं शिकता येतं." लग्नाच्या दुसऱ्या आठवड्यापासून तिची धावपळ सुरू झाली. सकाळी 5-5:30लाच उठून ती स्वयंपाकघरात जायची. घरातल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार नाश्ता बनवायचा. ऑफिससाठी डबा बांधायचा. मग घाईघाईने बस पकडून ऑफिसला धावायचं. दिवसभर कामाचा ताण असायचा. संध्याकाळी परत आल्यावर तिच्या हातात विश्रांती नव्हती. कपडे धुणे, भांडी, रात्रीचं जेवण. राजीव तिच्याकडे फारसा लक्ष देत नसे. कधी तो मित्रांबरोबर बाहेर जेवायला जायचा, त्यांच्यासोबत पार्टी करायचा. नवीन लग्न झालेलं असतानाही तो श्रेयाला कधी बाहेर घेऊन गेला नाही. महिन्याच्या अखेरीस श्रेयाने लग्नानंतरचा पहिला पगार घेतला. तिच्या मनात विचार होता, लग्नामध्ये आईवडिलांचे खूप पैसे खर्च झाले आहेत, त्यांना मी मदत करावी. पण घरी येताच सासूबाई म्हणाल्या, "हे घराचं आहे, दे इथे." श्रेयाने विरोध केला नाही. ती स्वतःला समजावत म्हणाली, "घरासाठीच तर मी काम करते. आई-बाबांना पुढच्या महिन्यात पैसे पाठवेन." पण पुढच्या महिन्यातही सासूबाईंनी पैसे घेतले. जेव्हा तिने एखादं पुस्तक खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली, तेव्हा तिला स्पष्ट सांगण्यात आलं, "असं काही हवं असेल तर तुझ्या माहेरी सांग. इथे तुझ्यासाठी वेगळे पैसे ठेवले जाणार नाहीत." श्रेयाच्या डोळ्यांत क्षणभर पाणी आलं, पण तिने आवाज न काढता गिळून टाकलं. वेळ जात होता. तिच्या अंगावर जबाबदाऱ्या वाढत होत्या.
ऑफिसचं काम, घरची कामं, अपेक्षा, कुठलंच कमी होत नव्हतं. रात्री उशिरा थकून ती बिछान्यावर पडली की स्वतःशी बोलत असे, मी स्वतंत्र आहे का? माझ्या कमाईचं, माझ्या आयुष्याचं काही माझ्या हातात आहे का? तिला जाणवत होतं की लग्नाच्या गडबडीत, उत्साहात तिने बऱ्याच गोष्टी दुर्लक्षित केल्या होत्या. पण आता त्या सगळ्या समोर येत होत्या. श्रेयाला आशा होती की नवरा तरी तिच्या बाजूने उभा राहील. पण राजीव नेहमीच घरच्यांचं ऐके. जेव्हा श्रेया म्हणायची, माझे स्वतःचे पैसे मला ठेवायचे आहेत, तेव्हा तो उत्तर द्यायचा, कशाला? तुझ्या आईवडिलांकडून माग, त्यांचं कर्तव्य आहे. त्याच्या या वाक्यांनी श्रेयाचं मन वारंवार विदीर्ण व्हायचं. ती बाहेरून शांत दिसायची, पण आतून ती रोज तुटत चालली होती. माहेरी फोन केला की ती नेहमी हसत बोले. सगळं ठीक आहे, असं आईला सांगायची. वडिलांना ती काहीच सांगत नसे. त्यांना आधीच आर्थिक ओझं होतं. त्यांच्या चिंतेत अजून भर टाकायची तिची हिंमत नव्हती. मित्रमैत्रिणींशी बोलताना ती आनंदी असल्याचं नाटक करायची. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांना ती सतत उत्साही, हसरी वाटायची. पण तिच्या मनातला एकटेपणा कुणालाच दिसत नव्हता. रात्री ती खिडकीतून आकाश बघायची. चंद्र पाहून स्वतःला प्रश्न विचारायची, हेच का माझं हवं असलेलं आयुष्य? मी शिकले, नोकरी मिळवली, पण मला स्वातंत्र्यच नाही. मी केवळ दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारी यंत्र झाली आहे. तिच्या मनात कुठेतरी बंडाची ठिणगी पडत होती. पण ती अजून शांत होती. तिने ठरवलं, मी सहन करीन. कदाचित वेळेनुसार परिस्थिती बदलेल. लग्नाला काही महिने उलटले होते. सुरुवातीच्या दिवसांतील हसरा माहोल आता शांत झाला होता. श्रेयाला वाटलं होतं की वेळेनुसार सगळं सुरळीत होईल. पण प्रत्यक्षात परिस्थिती उलटीच होत होती. घरातलं प्रत्येक काम तिच्या अंगावर टाकलं गेलं. सकाळपासून रात्रीपर्यंत ती धावत होती आणि या धावपळीतून सुटका नाही, हे तिला उमगायला लागलं. एका संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर सासरे म्हणाले, श्रेयाचे आईवडील श्रीमंत आहेत, नाही का? मग त्यांनी नवा फ्रीज आणून दिला तर बरं होईल. सासूबाई लगेच म्हणाल्या, हो ना, इतका जुना फ्रीज किती दिवस वापरणार? राजीव शांत बसला. पण त्याच्या डोळ्यांत एक प्रकारचा दबाव स्पष्ट दिसत होता. हे करायलाच हवं. श्रेयाने काही बोललं नाही. रात्री तिने राजीवला विचारलं, खरंच गरज आहे का? हा फ्रीज अजून व्यवस्थित आहे. म्हणून तर तुम्ही लग्नात दिलेला फ्रीज ताईंना दिला होता आणि आता परत फ्रीजची मागणी करत आहात.
हे ऐकून राजीव चिडून म्हणाला, "लग्नात दिलेल्या वस्तूचं एवढं कौतुक नको करू. आई-वडिलांकडून सांगून घे. एवढी छोटी गोष्ट आहे." श्रेयाने मन घट्ट करून आईला फोन केला. लाजत हळू आवाजात म्हणाली, "आई, तुम्हाला शक्य असेल तर एक नवा फ्रीज घेऊन द्या." आई काही क्षण गप्प राहिली. मग हसून म्हणाली, "तुझ्या सुखासाठी काहीही. उद्या बाबांशी बोलते." आईला काहीतरी चुकीचं घडत आहे हे समजत होतं, पण ती श्रेयाला काही बोलली नाही. श्रेयाला मनात खूप अपराधी वाटलं. ती विचार करत होती, मी कमावतेय, तरीसुद्धा आई-बाबांवर ओझं का टाकतेय? फ्रीज आला. काही दिवस घरात समाधानाचं वातावरण होतं. पण लगेच नवीन मागणी पुढे आली सोन्याच्या बांगड्या. सासूबाई म्हणाल्या, "आमच्या नात्यातल्या लग्नाला जाताना वधूच्या हातात भारी दागिने दिसले नाहीत तर आमचा सन्मान राहणार नाही." श्रेया पुन्हा माहेरी फोन करते. वडिलांचा आवाज जरा थकलेला वाटतो, पण त्यांनी "तुझ्या सासरला हवं ते पूर्ण करायलाच हवं" असं म्हणून होकार दिला. काळ जसाजसा गेला, मागण्या वाढत गेल्या. कधी वॉशिंग मशीन, कधी फर्निचर, एकामागोमाग एक. श्रेयाला दरवेळी आई-बाबांकडे मागणं मांडताना स्वतःचं अस्तित्व लहान होतंय असं वाटायचं. ती नोकरीत उत्तम काम करत होती, पगार चांगला होता. पण स्वतःसाठी काहीच उरत नव्हतं. रात्री ती आरशासमोर उभी राहून स्वतःला विचारायची, हे काय चाललंय? मी स्वतःच्या आयुष्याची मालकीण आहे का, की फक्त मागण्या पूर्ण करणारी बाहुली? आई-बाबा दरवेळी शेवटी आपली मुलगी सुखात राहावी म्हणून तडजोड करत होते. बाबांनी तर बँकेतले ठेवीचं खातं मोडलं. आईने स्वतःचे सोन्याचे मंगळसूत्र गहाण ठेवले. श्रेयाला हे कळालं तेव्हा तिचं मन पूर्णपणे विदीर्घ झालं. तिला वाटलं, मीच त्यांच्या दुःखाचं कारण आहे. एका संध्याकाळी ऑफिसमधून परत आल्यावर तिला सासरच्या हॉलमध्ये बसलेल्या नातेवाईकांचा गोंगाट ऐकू आला. ते सर्वजण राजीवच्या आई-वडिलांशी बोलत होते. "तुमच्या सुनेचं माहेर श्रीमंत आहे. तुम्हाला काही कमी नको. आता कार घेण्याची वेळ आलीय, बघा ना." हे ऐकून श्रेयाचं रक्त गोठलं. तिला समजलं, आता संकट अजून मोठं आहे. रात्री जेवताना सासरे थेट बोलले, "आम्हाला नवी कार घ्यायची आहे. सोसायटीतल्या सगळ्यांकडे गाड्या आहेत, आपल्याकडे का नको?"
12 लाखाचा खर्च येईल. माहेरी सांग." श्रेयाने धीर एकवटून उत्तर दिलं, "बाबांकडे एवढे पैसे नाहीत. त्यांनी आधीच खूप दिलं आहे." राजीव रागाने म्हणाला, "जर कार नाही आली तर तुझं इथे राहणे अवघड होईल. तुला माहेरी पाठवावं लागेल." श्रेयाला हे ऐकून श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. तिच्या पायाखालची जमीन सरकली. त्या रात्री ती एकटीच खोलीत बसली. डोळ्यांतून सतत अश्रू वाहत होते. तिला जाणवलं, हे लग्न माझं नाही. हा संसार फक्त व्यवहार आहे. तिनं ठरवलं की हे दुःख ती आता लपवणार नाही. तिने बाबांना फोन लावला. "बाबा." तिचा आवाज थरथरत होता. "हो गं बाळ, काय झालं?" "बाबा, त्यांनी 12 लाखाची कार मागितली आहे आणि म्हणतात नाही दिलं तर मला परत पाठवतील." फोनच्या दुसऱ्या टोकाला काही क्षण शांतता होती. मग वडिलांचा आवाज दणदणून आला. "बस, पुरे झालं. तू आता आणखी सहन करायचं नाही." आई रडत होती. "आपली मुलगी काय भोगतेय हे आपल्याला आधी का नाही कळालं?" वडील तिला शांत करत म्हणाले, "आतापर्यंत आपण तडजोड केली, पण आता पुरे झालं. मुलीच्या सन्मानावर कुणी सौदा करू शकत नाही." त्यांच्या चेहऱ्यावर कठोरतेसोबत प्रचंड दुःख होतं, पण निर्णय ठाम होता. ते म्हणाले, "तू काळजी करू नकोस. 2 दिवसांत तुला उत्तर मिळेल." श्रेयाला पहिल्यांदा हायसं वाटलं की ती एकटी नाही. तिच्या आईवडिलांनी तिच्या वेदना ओळखल्या. तिच्या मनात एकच विचार आला, खरं सुख वस्तूंमध्ये नाही, तर सन्मानात आहे. दुसऱ्या दिवशी सासूबाईंनी तिला हेटाळणी केली. "तुझं माहेर इतकं निकम्मं आहे का की कारही देऊ शकत नाही?" श्रेयाने शांतपणे उत्तर दिलं, "माझे आईवडील माझ्या डोळ्यांसमोर त्रास सहन करत राहिले. आता मी काहीही मागणार नाही आहे." या उत्तराने घरभर तणाव पसरला. राजीव रागाने दार आपटून बाहेर गेला. श्रेयाला उमगलं की या घरात तिच्यासाठी प्रेम नाही, फक्त अपेक्षा आहेत. तिने मनाशी ठरवलं, आता मी आई-बाबांच्या बाजूने उभी राहीन. त्यांचा मान मोडू देणार नाही. श्रेयाने वडिलांना कारच्या मागणीबद्दल सांगितलं. त्या रात्री घरात सन्नाटा पसरला. वडील दीर्घ श्वास घेत खिडकीबाहेर बघत होते. आईचा चेहरा फिक्का पडला होता. "आतापर्यंत आपण किती सहन केलं," वडील शांतपणे म्हणाले. "पण आता मुलीच्या सन्मानाशी खेळ होतोय." त्यांनी गावातल्या वडीलधाऱ्यांचं मत जाणून घ्यायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वडील गावातल्या चौकात काही मित्रांना भेटले. "मुलीच्या संसारासाठी आम्ही सगळं दिलं, पण आता कारची मागणी केली आहे. 12 लाख." गावातील एक वयोवृद्ध म्हणाले, तुम्ही अजूनही झुकलात तर त्यांना वाटेल मुलगी म्हणजे त्यांची मालमत्ता आहे. आता उभं राहा. हे ऐकून वडिलांच्या डोळ्यांत नवीन चमक आली. त्यांनी मनाशी ठरवलं, आता सहन करणार नाही. वडील आणि आई सासरी गेले. घरात बसलेले सासरे, सासूबाई आणि राजीवसमोर त्यांनी थेट शब्दात म्हटलं, "आम्ही आमच्या मुलीसाठी शक्य तितकं दिलं. आता कारसाठी आम्ही पैसे देणार नाही." सासरे उपहासाने हसले, "तुमच्या लेकीला आम्ही आमच्या घरी घेतलंय. तिचं सुख आमच्या हातात आहे. तुम्हाला जर खरंच तिचं भविष्य चांगलं हवं असेल, तर ही मागणी पूर्ण करा." श्रेयाचे वडील संतापले, "मुलीचं सुख पैशावर विकत घेता येत नाही. तिला वस्तूसारखं वागवलं जातंय, हे आम्हाला मान्य नाही." राजीव चिडून म्हणाला, "जर कार नाही आणली तर श्रेयाचं इथं राहणं कठीण होईल." श्रेयाचं हृदय धडधडू लागलं. पण वडिलांचा आवाज घणघणीत झाला, "माझ्या मुलीला त्रास दिला तर तुम्हाला समाजासमोर उत्तर द्यावं लागेल." घरभर तणाव पसरला. सासूबाईंनी थंड आवाजात म्हटलं, "ठीक आहे, मुलीला घेऊन जा मग. आम्ही जबरदस्ती ठेवणार नाही." त्या रात्री आई-वडील घरी परतले, पण डोळ्यांत झोप नव्हती. आई सतत रडत होती. वडील विचार करत होते, उद्या सकाळी निर्णय गावासमोरच द्यायचा. लोकांनी पाहिलं पाहिजे की मुलीचा सन्मान विकत घेता येत नाही. पुढच्या सकाळी गावात बातमी पसरली, श्रेयाचे वडील बँडबाजा घेऊन सासरी जाणार आहेत. लोकांना कुतूहल वाटलं, असं कोणी केलंय का कधी? ही मोठी हिंमत आहे. गावातील तरुण, वयोवृद्ध, स्त्रिया सगळे जमू लागले. कुणी म्हणालं, अशा लोकांना धडा शिकवलाच पाहिजे. दुपारी वडिलांनी बँडवाल्यांना बोलावलं. ढोल-ताशांचा गजर सुरू झाला. गावकऱ्यांचा मोठा ताफा निघाला. आई उभी होती, डोळ्यांत पाणी घेऊन. पण तिच्या चेहऱ्यावरही एक धैर्याची छटा होती. गावकऱ्यांच्या ताफ्यासह जेव्हा बँडबाजा सासरच्या दारात पोहोचला, तेव्हा तिथं खळबळ उडाली. शेजारी खिडक्या उघडून बघू लागले. सासरे संतापले, "हा काय तमाशा आहे?" वडील जोरात म्हणाले, "तमाशा नाही, सन्मान आहे. आमची मुलगी इथे वस्तूप्रमाणे वापरली जाते, म्हणून आम्ही तिला घेऊन जातो." गावासमोर सगळं घडलं. लोकांनी ऐकलं. कारच्या मागणीची गोष्ट, दडपशाही, अपमान. कोणी पुटपुटलं, "लाज नाही का यांना?" कोणी म्हटलं, "मुलगी वस्तू नाही, तिचा सन्मान मोठा आहे."
सासरचं घर थक्क झालं. राजीव शांत होता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव आणि हट्ट याचा मिश्र भाव होता. वडिलांनी श्रेयाचा हात धरला आणि सगळ्यांसमोर स्पष्ट सांगितलं. आम्ही तिला तिचं डोकं उंच ठेवून घेऊन जात आहोत. आमच्या मुलीचं सुख पैशात नाही, तर सन्मानात आहे. श्रेया आई-वडिलांच्या मागे निघाली. तिच्या प्रत्येक पावलात भीतीपेक्षा जास्त आत्मविश्वास होता. ताफा परतताना ढोल-ताशे वाजत होते. लोक कौतुकाने बोलत होते, आज खरं दाखवलं या कुटुंबाने. हुंडा घेणाऱ्यांना चाप बसला. श्रेयाच्या आईवडिलांचा चेहरा थकलेला असला तरी मन शांत होतं. त्यांनी समाजासमोर मुलीच्या सन्मानाचं रक्षण केलं होतं. श्रेया परत माहेरी आली. आईने तिला घट्ट मिठी मारली. "तू आमच्यासाठी अभिमान आहेस," आई म्हणाली. वडील म्हणाले, "तुला आम्ही वस्तूसारखं विकू देणार नाही. आमची लेक आमच्यासाठी शान आहे." श्रेया डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसत होती. पण ते दुःखाचे नव्हते, ते सुटकेचे होते. दुसऱ्या दिवशी गावभर चर्चा झाली. कुणी म्हणालं, हे सगळ्यांनी शिकायला हवं. कुणी म्हणालं, मुलगी म्हणजे ओझं नाही, ती कुटुंबाचा आधार आहे. श्रेयाने आई-बाबांकडे बघितलं आणि मनाशी ठरवलं, मी पुन्हा माझं आयुष्य घडवेन. यावेळी स्वतःच्या सन्मानावर कुणालाही हात ठेवू देणार नाही. या घटनेतून गावात स्पष्ट संदेश गेला, हुंडा मागणाऱ्यांना नकार द्या. मुलीचं सुख पैशात नाही. मुलगी वस्तू नाही, ती आयुष्याचा आधार आहे. श्रेयाच्या आयुष्याचा निर्णायक टप्पा तिच्या आईवडिलांच्या धैर्यामुळे घडला. त्यांनी समाजासमोर उभं राहून सांगितलं की मुलीचा सन्मान सर्वात मोठा आहे. श्रेया आता माहेरी होती, डोकं उंच, मन शांत आणि आयुष्याला नवी सुरुवात करण्याची ताकद घेऊन. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.